सकाळपासून तुम्ही इथं छानपैकी बसलेला आहात आणि हा कार्यक्रम दोन ते तीन दिवस झाला अत्यंत स्नेहसंमेलन चांगल्या पद्धतीनं सुरू आहे आणि हे झाल्यानंतर तुम्हाला छानपैकी जेवण असेल असं मला वाटतंय. आणि पुन्हा हे सगळं झाल्यावर एक मस्तपैकी सुट्टी शाळेला शाहीर सर जाहीर करतात, ज्याच्यासाठी तुम्ही वाट बघत असता. खऱ्या अर्थाने ही संस्था आदरणीय दाजी साहेबांनी स्थापन केली, कारण या परिसरामध्ये शिक्षणाची कोणतीही सोय नव्हती आणि त्यावेळेला इथली मुलं शिकली पाहिजेत, मोठी झाली पाहिजेत या सद्भावनेनं ही संस्था उभी केलेली आहे. आणि आज पन्नास वर्षानंतर या परिसरातील लोक या संस्थेला देणगी देत आहेत आणि पुन्हा नव्याने ही संस्था उभी राहते, ही निश्चितपणानं कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो. कारण लाखो रुपये जर उभा राहत असतील तर आदरणीय दाजींनी काय काम करून ठेवलं हे तुमच्या आमच्या लक्षात येतं बाळांनो. आता तुम्ही माझ्याशी बोलायचं बरं का लेकरांनो, म्हणजे आपल्याला असं छानपैकी गप्पा मारता येतील बरं का, ठीक का नाही? मग ते ते तोंडाला लावते, ते विकत आणते का तुमचं लावते? बरं आणलं तवा कौतुक करते का? तवा म्हणते का नाही कशाला तोंड तोंडाचं मात्र कराय आणलंयस? आणि तुम्ही गेल्यावर चोरून लावते का नाही? <laughs> आता शूटिंग झालंय. <laughs> म्हणून बाळांनो ध्यानात ठेवा, आपल्या आयुष्यात फक्त तीन अजून घेतो का नाही? मग रागाच्या भरात शिक्षकानं मारलं तर तक्रार करतो आपण. बापाची तक्रार घेऊन चावडीत जातो का हो? मोठ्यानं सांगा, जातो का? मम्मीची तक्रार घेऊन आपण जातो का तंटा मुक्तेत? मग सरांनी मारलं तर घरापर्यंत तक्रार घेऊन जातो का नाही? सांगतो नाही सरांनी मारलं म्हणून शिक्षकांची तक्रार करावी वाटेल त्या दिवशी आपण इथं बसणार नाही मित्रांनो. कुठं सन्मानानं असं बसायचं असेल तर आई वडील आणि शिक्षकांचा समान आदर केला पाहिजे, हे आज शिकायचं आहे लेकरांनो. एवढं ध्यान, शिक्षकांच्या शिवाय अजिबात आपल्याला किंमत नाही या जगात. तुम्हाला कोण म्हणतं का हो? तुम्ही आज म्हणा मी शाळा बुडवून आलोय, गावातले काय म्हणतील आलायस तर मग माझं.